आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे शनिवार, कालभैरव जयंती. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला काही उपाय हे उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे, कारण बघा शनिवारी ही कालभैरव जयंती आलेली आहे. त्यामुळे हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या मागचे जे काही विघ्न आहेत, बाधा आहेत किंवा नजरदोष आहेत, वास्तुदोष आहेत, आजारपण आहे, ते सगळे दूर होतील. त्यामुळे बघा, हे 2-3 उपाय मी सांगणार आहे, ते तुम्ही अवश्य करा. आपल्याला उद्या संध्याकाळच्या वेळेला उंबरठ्यावरती काही वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये जर काही आजारपण असेल किंवा नजरदोष होतात बऱ्याच वेळेला, आपली प्रगती जी आहे ती बऱ्याच वेळेला काय होतं, आपण प्रगती करतो सगळ्या क्षेत्रामध्ये आपली प्रगती होत असते, मुलाबाळांची प्रगती होत असते, पतीची प्रगती होत असते, आपल्या स्वतःची होत असते, पण कुठे ना कुठेतरी काहीतरी नजरदोष होतात किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. तर असं होऊ नये. आपल्या घरातल्या सगळ्या नजरदोष जे आहेत किंवा ज्या काही बाधा आहेत, ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, वाईट शक्ती आहेत, त्यांचा नाश व्हावा, आपल्या घरामध्ये त्या प्रवेश करू नयेत, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. मी असेच 2-3 उपाय सांगणार आहेत, हे नक्की तुम्ही करा. वर्षातून एकदाच करण्याचे हे उपाय आहेत. त्यामुळे उद्या कालभैरव जयंतीला आपल्याला हे उपाय जे आहेत ते नक्की करायचे आहेत. आता हे उपाय जे आहेत ते स्त्री पुरुष कोणीही करू शकतात, असं काही नाही की स्त्रियांनीच करावं. काही तो महिलांना अडचण असेल तर घरातील इतर सदस्यांनी केले तरीही चालतील, काहीही यामध्ये अडचण नाही. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं ना, आपण देवाकडे काही ना काहीतरी मागत असतो. प्रत्येक माणसाच्या काही ना काहीतरी इच्छा असतात आणि मग ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी असा असा नवस म्हणजे बोलला जातो. पण काय होतं की आपल्या पण लक्षात येत नाही ते आपण काय नवस बोललेलो आणि तो नवस जो आहे तो पूर्ण करायचा राहून जातो. यामुळे काय होतं की दोष आपल्याला लागू शकतात. तर त्यातून आपले दोष जे आहेत ते सगळे दूर व्हावेत किंवा आपल्या हातून झालेल्या कळत नकळत झालेल्या ज्या चुका आहेत त्या दूर व्हाव्यात, किंवा आपण मंत्र स्तोत्र म्हणत असतो मग आपल्याकडून ते चुकीचे उच्चार होतात. तर यासाठी बघा, आपण या दिवशी अवश्य हे काही उपाय करायचे आहेत. यामुळे आपल्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत किंवा देवांच्या बाबतीत, देवपूजा करण्याच्या बाबतीत जर काही चुका झालेल्या असतील किंवा उपाय करताना काही चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा याचना आपण या दिवशी मागू शकतो. त्यामुळे अवश्य सर्वांनी उद्याच्या दिवशी हे 2-3 उपाय करा. त्याचबरोबर उद्या कालभैरव जयंती दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे आणि कुठल्या गोष्टी आपल्याला करणं टाळायच्या आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बघा, ज्या काही महत्त्वाच्या तिथी असतात ना, त्या दिवशी काही गोष्टी, काही कामं आपल्याला टाळायचीच आहेत. कारण जर आपण ही कामं जर केली तर कदाचित येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला अडचणींचा सामना करावा लागू शकतो, त्यापेक्षा या गोष्टी न केलेल्याच बऱ्या आणि काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. बघा, आपल्याला कंटाळा येतो बऱ्याच वेळेला की जाऊ देत काय करायचं आहे, पण वर्षातून एकदाच या तिथी असतात. आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी, पतीसाठी तुम्ही हे करू शकता त्यांच्या प्रगतीसाठी. त्यामुळे बघा, न चुकता या गोष्टी आपल्याला करायच्यात. तर बघा, आता उद्या शनिवार आहे, कालभैरव जयंती आहे. तर आधी मी तुम्हाला सांगते की उद्या आपल्याला काय काय गोष्टी करायच्यात आणि काय काय टाळायच्यात आणि शेवटी मी तुम्हाला आपल्याला उंबरठ्यावरती काय उपाय करायचा आहे तो मी सांगणार आहे. तर उद्या कालभैरव जयंती आहे, शनिवार आहे, त्यामुळे जी काही तुम्ही नित्याची देवपूजा करत आहात ती करायची आहे. जे काही तुम्ही रोज सेवा उपाय करताय ते पण तुम्ही करू शकता. आता बघा, कालभैरव जयंती म्हणजे काय, तर कालभैरव म्हणजेच शिवाचे म्हणजेच भगवान शंकरांचे उग्र रूप मानले गेले आहे. पुराण कथांमध्ये असे सांगितले आहे की ब्रह्मदेवांनी शंकराचा अपमान केल्यामुळे शिवशंभो शंकरांनी कालभैरव हे उग्र स्वरूप किंवा रुद्र अवतार असा धारण केला. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर वाईट शक्ती, बाधा हे दूर करण्यासाठी कालभैरव जयंती दिवशी आपण हे उपाय जर केले तर आपल्याला ते नक्कीच खूप लाभदायी ठरू शकतात. त्याचबरोबर उद्या कालभैरव जयंती दिवशी तुम्ही काळे तीळ किंवा काळे उडीद जे असतात ते दान करू शकता. अन्नदानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. गरजू गरीब व्यक्तींना तुम्ही अवश्य उद्या अन्नदान केलं पाहिजे. त्याचबरोबर जे काळं कुत्रं असतं तर त्या काळ्या कुत्र्याला उद्या तुम्ही भाकरी खाऊ घाला आणि ते भाकरी जेव्हा आपण बनवत असतो तर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्ही टाका आणि अशी भाकरी आपल्याला उद्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी, संकटे ही दूर होतात. त्याचबरोबर आपल्या कामामधली विघ्न देखील दूर होतात. त्यामुळे उद्या आपल्याला या ज्या गोष्टी आहेत त्या अवश्य करायच्या आहेत. कालभैरवाचं मंदिर जर तुमच्या गावामध्ये असेल तर तिथे जाऊन तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात, अडचणी असतील त्या देखील नष्ट होतात.
उद्या कालभैरव जयंती दिवशी आपल्याला शिवाची आणि त्याचबरोबर शिवाचे उग्र अवतार असलेल्या कालभैरवनाथांची देखील स्मरण करायचे आहे. अशा प्रकारे कालभैरव जयंती दिवशी आपल्याला शिवाचे आणि कालभैरवनाथांचे स्मरण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये विघ्न जे आहेत ते दूर होतात, ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. घरामध्ये आजारपण असेल, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील तर ते देखील दूर होतात. त्यामुळे आपल्याला उद्या असे हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि गोमूत्र टाकून आपल्याला अशा या पाण्याने आंघोळ करायची आहे. कालभैरव जयंती दिवशी आपल्याला मांसाहाराचं सेवन करायचं नाही किंवा मद्यपान देखील करायचं नाही. या दिवशी तुम्ही सात्विक आहार घ्यायचा आहे, जास्त तामसी आहार आपल्याला घ्यायचा नाही. घरातील वातावरण शुद्ध सात्विक राहील या प्रकारे आपल्याला काही मंत्र स्तोत्र हे म्हणायचं आहे. घरातील वातावरण हे चांगलं ठेवायचं आहे, सात्विक ठेवायचं आहे. त्याचबरोबर कोणाशीही आपल्याला भांडण तंटा करायची नाही आहे. तसं तर इतर दिवशीही आपल्याला हे करायचं नाही आहे, पण उद्याच्या दिवशी मात्र आपल्याला हे जे आहे ते टाळायचं आहे. भांडणं कोणाशी आपल्याला करायचे नाही आहे किंवा कोणाशी वाद घालायचा नाही आहे. कोणाला खूप जास्त कोणाचा अपमान होईल असं आपल्याला वागायचं नाही आहे, कोणाचा अपमान करायचा नाही आहे. आपल्या घरी कोण गरजू व्यक्ती आलेला आहे किंवा कोणीही आलेला आहे तर त्यांना तुम्ही पाणी द्या, चहा द्या, काहीतरी तुम्ही खायला त्यांना द्यायचं आहे, अन्नदान हे करायचं आहे किंवा गरिबांना तुम्ही वस्त्रदान करू शकता. दान करण्याला या दिवशी खूप महत्त्व आहे. जर तुम्ही अशा प्रकारे अन्नदान केलं किंवा उपयोगी वस्तूंचं दान केलं तर त्याचं पुण्य हे 1000 पटींनी तुम्हाला जास्त मिळतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला शनिवारी कालभैरव जयंती दिवशी संध्याकाळी 6 नंतर आपल्या उंबरठ्याजवळ एक चौमुखी दिवा लावायचा आहे. आता चौमुखी दिवा कसा बनवायचा, एकतर तुम्ही कणकेचा बनवू शकता, म्हणजे गव्हाच्या पिठाचा दिवा बनवू शकता. गव्हाच्या पिठाचा दिवा बनवत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ न टाकता हा दिवा बनवायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तो चौकोनी आकाराचा तुम्ही बनवून घेऊ शकता आणि त्यामध्ये 4 कोपऱ्यांना 4 अशा वाती टाकायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा जो आहे तो बनेल. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पणती घ्या आणि त्यामध्ये आपल्याला 4 वाती 4 दिशांना येतील अशा टाकायच्या आहेत. असा देखील तुम्ही चौमुखी दिवा बनवू शकता. तर हा जो चौमुखी दिवा आहे म्हणजे 4 वाती असलेला तो दिवा आपल्याला उंबरठ्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला संध्याकाळी 6 नंतर लावायचा आहे. यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचंच तेल टाकायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एक डिश घ्यायची, त्यावरती तांदूळ ठेवायचे, तांदळावर हळद कुंकू वाहा आणि त्यावरती हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 काळी मिरे टाकायचे आहेत. हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला कोणाची वाईट नजर लागलेली असेल, नजर दोष झालेले असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, जे काही आजारपण, नकारात्मक ऊर्जा आहेत त्या सगळ्या जाऊ देत आणि माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जा येऊ देत, अशी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप करायचा आहे. अवश्य उद्या सगळ्यांनी संध्याकाळी 6 वाजता किंवा 6 नंतर असा हा चौमुखी दिवा तुमच्या उंबरठ्याच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला लावायचा आहे. असा चौमुखी दिवा लावल्यामुळे आपल्या घराला कोणाचा नजर दोष झालेला असेल, वास्तुदोष झालेला असेल किंवा आजारपण असेल, नकारात्मक ऊर्जा असतील, त्या सगळ्या दूर जातात. याशिवाय जे अपमृत्यूचं भय आहे किंवा अकाली मृत्यूचं भय जे आहे ते टळलं जातं. त्यामुळे सर्वांनी अवश्य असा चौमुखी दिवा उद्या संध्याकाळी 6 नंतर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. संध्याकाळी 6 पासून तुम्ही रात्री 12 पर्यंत हा चौमुखी दिवा जो आहे तो लावू शकता. तेल मात्र आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचंच यामध्ये टाकायचं आहे आणि 2 काळ्या मिरी मात्र यामध्ये टाकायला विसरायचं नाही. दुसऱ्या दिवशी हा कणकेचा दिवा असेल तर तुम्ही तो पाण्यात विसर्जित करू शकता. जर मातीचा दिवा असेल तर तो तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला टाकू शकता किंवा तो पण पाण्यामध्येच आपल्याला विसर्जित करायचं आहे. कुठलंच या दिव्याचं साहित्य आपल्याला घरात ठेवायचं नाही. आता बघा, आपल्याला उंबरठ्यावरती कुठल्या वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत ते तुम्हाला सांगते. आता या वस्तू जाळताना ह्या देखील आपल्याला संध्याकाळी 6 नंतर उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी रात्री 10-10:30 पर्यंत हा उपाय करू शकता, काही हरकत नाही, पण दिवसाचा नाही करायचा. संध्याकाळी उद्या शनिवारी कालभैरव जयंती दिवशी संध्याकाळी करायचा आहे 6 नंतर. तर यासाठी काय करायचं, बाहेर आधीच एका वाटीमध्ये कापूर ठेवायचा आहे. 1, 2, 3 वड्या किंवा 4 वड्या कापराच्या नेऊन ठेवायच्या आहेत एका वाटीमध्ये. त्यानंतर बघा, आपल्याला हातामध्ये मोहरी जी असते, काळी मोहरी, ती घ्यायची आहे. जे आपल्या डब्यामध्ये असते फोडणीच्या, तर ती काळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे. त्याचबरोबर काळे तीळ घ्यायचे आहेत आपल्याला आणि थोडेसे काळे उडीद घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, काळी मोहरी, काळे तीळ आणि काळे उडीद हे 3 साहित्य आपल्याला घ्यायचे आहेत. आता काही कारणांमुळे याच्यातील तुम्हाला एखादं साहित्य नाही मिळालं तर तुम्ही जेवढं अवेलेबल होतंय ना तेवढं तरी घ्या. काळे तीळ मिळाले, काळी मोहरी मिळाली तर हे 2 घ्या तुम्ही, किंवा तुम्हाला काळे उडीद मिळाले फक्त आणि मोहरी तर असतेच, तर ते 2 घ्या. तिन्ही मिळाले तर अवश्य तिन्ही घ्या, किंवा तुम्हाला यापैकी काहीच मिळालं नाही तर फक्त तुम्ही काळी मोहरी तरी घ्यायची आहे. आणि आता असं हे साहित्य आपल्याला हातात घ्यायचं आहे. कुठलं? काळी मोहरी, तीळ आणि काळे उडीद. आता हे उजव्या हातात घेऊन आधी जेवढे घराचे सदस्य आहेत त्यांच्यावरून हे तुम्हाला उतरवायचं आहे. म्हणजे काय, तर डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला हे 3 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे 3 वेळा. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत उतरत असताना ओम शंभू भैरवाय नमः असं तुम्हाला उतरवायचं आहे, 3 वेळा उतरवायचं आहे. घरातील छोटी मुलं असू द्यात किंवा मोठे माणसं असू द्यात, सगळ्यांवरून सदस्यांवरून उतरवायचं आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे नंतर, आणि याच साहित्याने तुम्हाला मुख्य दरवाजावरून हे 7 वेळा उतरवायचं आहे. म्हणजे मुख्य दरवाजाच्या वरून ते खालपर्यंत असं तुम्हाला उतरवायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा असा 7 वेळा जप करायचा आहे. आणि ज्या काही वाईट शक्ती, नजरदोष, आजारपण, वास्तुदोष, पितृदोष असतील तर ते सगळे आमच्या घरातून दूर होऊ द्यात, नष्ट होऊ द्यात, नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या नष्ट होऊ द्यात असं तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. आणि तो जो कापूर आपण घेतलेला भांड्यामध्ये तो पेटवायचा आहे आणि त्यामध्ये हे साहित्य तुम्हाला टाकायचं आहे. थोडासा जास्त कापूर घेतला तरी चालेल. आणि हे जेवढं जळतंय तेवढं जळू द्यायचं, पुन्हा हे आत आणायचं नाही, नाहीतर पेटल्यानंतर तुम्ही ते आत आणाल आणि सगळीकडे फिरवाल, तसं करायचं नाही. कारण त्यामध्ये, त्या साहित्यामध्ये संपूर्ण नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती शोषली गेलेली असते. त्यामुळे हे आपल्याला साहित्य पुन्हा आत आणायचं नाही, ते आपल्याला घराच्या बाहेर न्यायचं आहे. आणि अशा प्रकारे उंबरठ्याच्या समोर हे आपल्याला कापरामध्ये जाळायचं आहे. जेवढं जळतं तेवढं जळू द्या. जळल्यानंतर देखील हे पुन्हा आत आणू नका, ते आपल्याला घराच्या बाहेर दक्षिणेला फेकून द्यायचं आहे. सगळ्यांनी हा उपाय कालभैरव जयंती दिवशी संध्याकाळी करायचा आहे. जी वाटी आपण ज्यामध्ये हे सगळं साहित्य आपण हे केलेलं, प्रज्वलित केलेलं, ती वाटी तुम्ही आणू शकता, घासून व्यवस्थित ती तुम्ही वापरू शकता. तर सगळ्यांनी हा उपाय करा. हा उपाय केल्यामुळे घरामधील नजरदोष, वास्तुदोष, आजारपण, त्याचबरोबर काही बाधा असतील तर त्या दूर होतात. त्यामुळे अवश्य सगळ्यांनी उद्या कालभैरव जयंतीला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना घरातील मोठ्या व्यक्तींनी करावा, छोट्या मुलांना किंवा कॉलेजला जाणारी मुलं वगैरे आहेत तर त्यांना हे सांगू नये. आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर सर्वांनी हा उपाय जो आहे, हे जे सांगितलेले उपाय आहेत मी चौमुखी दिव्याचा आणि त्याचबरोबर अशा प्रकारे या उंबरठ्यावरती वस्तू आपल्याला कुठल्या जाळायच्या आहेत, तर सगळ्यांनी हे उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या उपायाबद्दल माहिती मिळेल.